पहलगाम येथे भारतीय पर्यटकांवर झालेल्या भ्याड हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानमध्ये निर्माण झालेल्या तणावपूर्ण परिस्थितीत तुर्की व अझरबैजान या देशांनी पाकिस्तानच्या बाजूने राहणे पसंत करून युद्धात रसद पुरवली आहे. मात्र त्यामुळे देशभरात संतापाची लाट उसळली असून टेरर और ट्रेड, खरेदी विक्री व दहशतवाद एक साथ नहीं चलेगा अशी घोषणा करीत नाशिकच्या व्यापाऱ्यांनी पाकिस्तानसह या दोन देशांचा माल घेण्यावर बहिष्कार टाकला. गेल्या दहा दिवसांपासून तुर्कीचे सफरचंद देखील स्थानिक बाजारपेठातून गायब झाल्याचं बघायला मिळालंय. याच पार्श्वभूमीवर औद्योगिक संघटनांच्या प्रतिनिधींची बैठक मंगळवार दिनांक वीस मे रोजी दुपारी तीन वाजता महाराष्ट्र चेंबरच्या विभागीय शाखा कार्यालयात संपन्न झाली आहे. व्यासपीठावर महाराष्ट्र चेंबरचे उपाध्यक्ष संजय सोनवणे, को चेअरमॅन भावेश मानेक, ट्रान्सपोर्ट असोसिएशनचे संजय राठी, कार्यकारिणी सदस्य सचिन शहा, द्राक्ष निर्यात संघटना व चेंबरच्या कृषी व ग्रामविकास समितीचे चेअरमॅन राजाराम सांगळे, धान्य किरकोळ किराणा संघटनेचे अध्यक्ष एकनाथ अमृतकर उपस्थित होते. भारत मातेच्या प्रतिमेचे यावेळी पूजन करण्यात आलं. बैठकीला क्रेडाईचे सचिव तुषार संकलेचा, हार्डवेअर अँड पेंट्स मर्चंट असोसिएशनचे उपाध्यक्ष मुस्तगीर मोगरावाला, राजीव कर्नवट, कार्यकारिणी सदस्य व निमाचे उपाध्यक्ष मनीष रावल, कार्यकारिणी सदस्य रणजित सिंग आनंद, दीपाली चांडक, सोनल दगडे, श्रीधर व्यवहारे, संदीप सोमवंशी, मोहनलाल लोढा, वेदाशू पाटील, प्रशांत जोशी, सल्लागार दिलीप साळवेकर, सहाय्यक सचिव अविनाश पाठक आदींसह व्यापारी संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. या झालेल्या बैठकीमध्ये देशाची सुरक्षा व आंतरराष्ट्रीय शांतता महत्त्वाची असून त्यासाठी महाराष्ट्र चेंबरशी संलग्न नाशिकमधील सर्व व्यापारी औद्योगिक संघटनांनी एकमताने या तीन देशांचा निषेध करत त्यांच्या उत्पादनावर बहिष्कार करण्याचा ठराव मंजूर केलाय. या ठरावाचे जोरदार समर्थन देखील करण्यात आलंय.
मागील काही दिवसात आपल्या सत्तावीस निरपराध देशवासियांवरती जो भ्याड हल्ला पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांकडनं झालेला आहे आणि या शत्रू राष्ट्रांनी जो दहशतवाद पोचला आहे त्या शत्रू राष्ट्राच्या बरोबरीने तुर्कस्तान आणि अझरबैजानसारखे देश हे उभे राहिलेत आणि त्यांना उघड पाठिंबा दिला. जे एकीकडे भारताबरोबर व्यापार करायचा आणि व्यापार करत असताना पाकिस्तानसारख्या शत्रू राष्ट्राला त्यांच्या टेररिझमला बढावा द्यायचा, या दोन्ही गोष्टी चालणार नाही. थोडक्यात सांगायचं म्हणजे ट्रेड आणि टेर ट्रेड टेरर आणि ट्रेड हे एकत्र चालणार नाही, हे आम्हाला मान्य नाही. Maharashtra chamber of commerce industries ॲग्रिकल्चरची स्पष्ट भूमिका आहे की जे शत्रू राष्ट्र पाकिस्तान याच्याबरोबर राहत उभे राहतील त्या लोकांनी पाठवलेले प्रॉडक्ट्स आपण जे इम्पोर्ट करतो किंवा त्यांच्याकडनं जे एक्सपोर्ट होतं ते प्रॉडक्टवरती आम्ही भारतवासी म्हणून बॅन करणार आहोत. एक व्यापारी उद्योजक म्हणून ते प्रॉडक्ट आम्ही आमच्या माध्यमातून विकले जाऊ देणार नाही आणि आपला पैसा, आपला वापरलेला पैसा हा दहशतवाद्यांना खतपाणी घालण्यासाठी जर वापरणार असतील तर याचा आम्ही निषेध करतो. जोपर्यंत तुर्कस्तान आणि अझरबैजान हे दोन्ही देश आपली भूमिका बदलत नाही तोपर्यंत हा बहिष्कार कायम राहील.
नाशिकवर कसा कसा परिणाम पडला?
नाशिकवरती परिणाम जर बघायचा झाला तर नाशिकमध्ये येणारे जे मार्बल आहेत, साधारणतः सत्तर टक्के मार्बल हे तुर्कस्तानातनं येतात. आता काही सीजनल फळामध्ये सफरचंदासारखे फळं ज्या वेळेला काश्मीरचे सफरचंद बंद होतात ते येतात, तर त्याच्यावरती सुद्धा बॅन होईल आणि मला वाटतं त्याचा खूप मोठा इम्पॅक्ट हा तुर्कस्तान आणि अझरबैजानच्या इकॉनॉमीवरती होणार आहे, अर्थव्यवस्थेवरती होणार आहे.
ऑलरेडी बघितलं आहे, आमच्या व्यवसायात मार्बल किंवा ग्रेनाईट हा मोठ्या प्रमाणात टर्कीवरून इम्पोर्ट होतो. सत्तर ते ऐंशी टक्के मार्बल हा भारतात टर्कीवरून इम्पोर्ट होतो. ऑलरेडी उदयपूर मार्बल असोसिएशननी हा निर्णय घेतलेला आहे आणि त्यांनी टर्कीबरोबर टर्कीवरून इम्पोर्ट करायचा बॅन साधलेला आहे. तर माझ्या मते अशाच प्रकारे प्रत्येक भारतवासियांनी असं बॅन तिकडचे प्रोडक्ट न वापरण्याचा निर्णय किंवा निर्धार केला पाहिजे. नमस्कार, मी गौरव ठक्कर, अध्यक्ष क्रेडाई नाशिक मेट्रो. आज महाराष्ट्र चेंबरने सर्व असोसिएशनची बैठक बोलवली होती. बैठकीचा महत्त्वाचा आणि एकच मुद्दा असा होता की आपण जे व्यवसाय करतो त्या व्यवसायामध्ये आपल्या दुश्मन देश यांना सपोर्ट करणारे जे देश आहेत, जसे टर्की आणि अझरबैजान, यांच्याबरोबर जे काही आपण काम करतो किंवा प्रॉडक्ट्स इम्पोर्ट करतो यांच्यावर सगळ्यांनी निषेध किंवा बॅन आणला पाहिजे किंवा केला पाहिजे. या याचं समर्थन क्रेडाई नाशिक मेट्रोसुद्धा करते आणि आम्ही पण या दुश्मन देशच्या प्रॉडक्ट्स, टर्कीचे किंवा अझरबैजानचे प्रॉडक्ट्स आमच्या व्यवसायात वापरणार नाही आहोत, कारण त्यांचा सपोर्ट हा आपल्या दुश्मन देशला होता. आणि माझी विनंती किंवा अपील प्रत्येक भारतवासियांना आहे की प्रत्येकाने असं आपापलं जबाबदारी ही निभावी. धन्यवाद.
सर, ते उदयपूर.
शॉर्ट नोटीसमध्ये दिलेल्या पार्श्वभूमीवरती सध्या ज्या काही चुकीच्या घडामोडी शेजारी राष्ट्रांकडनं भारतात झाल्या, सत्तावीस निष्पाप नागरिकांना अत्यंत क्रूरपणे त्यांच्या कुटुंबासर्वांवर जी हत्या झाली आणि त्या हत्येच्या पार्श्वभूमीवरती भारत सरकारने जे ऑपरेशन सिंदूर राबवलं, त्या ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान
हॅलो सर, मी सुरेशला बोललो आहे.
तुर्कस्तान आणि अझरबैजान अशा राष्ट्रांनी एक ज्याला आपण म्हणू शकतो की दहशतवाद समर्थक देशाचं जे समर्थन केलेलं आहे ते या देशाचा नागरिक म्हणून, Maharashtra chamber of commerce industries ॲग्रिकल्चरचा एक जबाबदार पदाधिकारी म्हणून, एक उद्योजक म्हणून असं समर्थन जे देश करतात त्या देशांच्या उत्पादनांना भारतामध्ये, आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये, आपल्या शहरामध्ये कसं आपल्याला त्याचा बहिष्कार करता येईल याच्यासाठी आज ही आम्ही मीटिंग सर्व संघटना पदाधिकाऱ्यांना बोलवलेली आहे. मला काल परवा मग काही प्रेसच्या बांधवांकडनं विचारणा झाली की संजयजी, आसपासच्या राष्ट्रांमध्ये मग बाकी राष्ट्र आहेत, पण उघड भूमिका त्यांनी दहशतवादाच्या विरोधात घेतलेली आहे आणि ज्यावेळेला तुम्ही दहशतवादाच्या विरोधात भूमिका घेतात तर ती पूर्णपणे पाहिजे. परवा आदरणीय मोदी साहेबांनी एक स्टेटमेंट केलं आहे, खून और पानी साथ में नहीं बह सकता है. त्याच पार्श्वभूमीवरती टेरर आणि ट्रेड एक साथ नहीं चल सकता है, आमची ठाम भूमिका आहे. आणि या भूमिकेचं समर्थन करण्यासाठी मला वाटतं की माझ्या या नाशिक शहरातल्या सर्व संस्था संघटना ज्या आहेत त्या एकवटतील आणि आम्ही जी काही भूमिका मांडतोय त्याला एक अनुमोदन देतील. आम्ही भारताकडनं निर्यात होणाऱ्या वस्तू आणि भारतात आयात होणाऱ्या वस्तू या दोन्ही देशांच्या, तुर्कस्तान असेल किंवा मग अझरबैजान असेल, याचा जर लेखाजोखा
AB News करिता विवेक कडवे, नाशिक.